नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin yojana अर्ज मंजूर झालाय, पण Village किंवा Ward लेव्हल पेंडिंग तीन हजार मिळणार की नाही याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेचा अर्ज या ठिकाणी भरलेला असाल व तुमचा देखील अर्ज मंजूर झालाय, पण Village किंवा Ward लेव्हलला पेंडिंग दाखवत आहे, तर तुम्हाला तीन हजार मिळणार की नाही ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin yojana अर्ज मंजूर झालाय पण Village Ward लेव्हल पेंडिंग तीन हजार मिळणार की नाही, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. mukhymantri ladki bahan Yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज हे मंजूर झाले आहे, मात्र तरी खात्यात पैसे येणार की नाही असा संभ्रम नागरिकांमध्ये आता व्यक्त होत आहे. यामागचं कारण म्हणजे यामागचं कारण म्हणजे महिलांचा अर्ज हा अप्रूव्ह झालाय, पण गाव पातळीवर म्हणजे Village आणि Ward लेव्हलला अर्ज जे आहे ते पेंडिंग दाखवत दाखवत आहे. अशा परिस्थितीत महिलांना या योजनेचा लाभ मिळणार की नाही पुन्हा प्रश्नचिन्ह, महिलांच्या खात्यात तीन हजार येणार की नाही पुन्हा प्रश्नचिन्ह. याबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अनेक महिलांचे अर्ज जे आहे ते मंजूर झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यात देखील पैसेही जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. तर काही महिलांचे जे अर्ज आहेत ते अर्ज मंजूर झाले आहेत, जिल्हा पातळीवर हे अर्ज मंजूर दाखवत आहेत, पण गाव पातळीवर आणि Ward लेव्हलला हे अर्ज जे आहेत ते पेंडिंग दाखवत आहेत. आणि याचा सरळ अर्थ इतकाच आहे की जिल्हा अधिकाऱ्यांनी तुमचा अर्ज हा मंजूर केला आहे, त्यामुळे गाव पातळीवर आणि Ward लेव्हलला तुमचा अर्ज मंजुरीची गरज नाही. बघा पुढे, पण यात विशेष बाब म्हणजे ज्या वेळेस तुम्ही वेबसाईटवर लॉग इन करता आणि यापूर्वी अर्ज केलेल्या पर्यायावर क्लिक करता तेव्हा तुमच्या अर्जावर अप्रूव्हल असा जर मेसेज असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. फक्त याबाबतची अधिकृत तारीख झाल्यावर तुमच्या खात्यात पैसे येतील. त्यामुळे तुमच्या अर्जातही जिल्हा लेव्हलवर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे असे दाखवत असेल आणि गाव पातळीवर आणि Ward लेव्हलवर अर्ज पेंडिंग दाखवत असला तरी तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे. त्यामुळे टेन्शन सोडा आणि पैशाची वाट पहा.
बघा, सप्टेंबर महिन्यात अर्ज करता येणार. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात अर्ज करता येणार आहेत. त्यामुळे त्यामुळे त्या महिलांना दिलासा मिळाला आहे. पण या महिलांना मोठा धक्का देखील बसणार आहे, कारण ज्या महिलांना ज्या महिलांना सप्टेंबर आधी अर्ज करता आला नाही आला नाही त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचा निधी म्हणजेच तीन हजार रुपये मिळणार नाही. त्यामुळे त्या महिलांना मोठा धक्का बसणार आहे. जर त्या महिलांनीच याआधीच अर्ज केले असते तर त्यांना तीन हजार रुपयाच्या लाभापासून मुकावे लागले नसते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे ही मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना आहे सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या सर्वत्र चालू आहे. सर्व महिला वर्ग या योजनेच्या माध्यमातून आनंद या ठिकाणी व्यक्त या ठिकाणी होत आहेत. बघा, एकूणच अर्ज जे आहेत ते अर्ज मंजूर झालेले आहेत, पण काही महिलांचे किंवा पात्र लाभार्थ्यांचे Village किंवा Ward लेव्हलला पेंडिंग दाखवत आहे आणि तीन हजार मिळणार की नाही हा प्रश्न, हा सवाल त्यांच्या मनामध्ये उपस्थित आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन @update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.